मोठी बातमी हाती येते. अभिनेते विनोद खन्ना यांचं नुकतंच निधन झाल्याची बातमी येते. गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावरती ही चर्चा होती, मात्र त्यांची तब्येत खूपच खालावलेली असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेलं होतं. त्यांनी अखेर आज मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतलेला आहे. सुप्रसिद्ध अभिनेते विनोद खन्ना यांचं मुंबईमध्ये निधन झालेलं आहे. त्यांना किडनीचा आजार होता अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली होती आणि त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली होती. या संदर्भात अनेक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते आणि त्यानंतर अनेक उलटसुलट चर्चा देखील सुरू झालेल्या होत्या. मात्र कुटुंबियांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिलेला होता. मात्र त्यांच्या तब्येतीविषयी फार कोणी काहीसं बोलत नव्हतं. आज अखेर विनोद खन्ना यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतलाय. भारती सहस्रबुद्धे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. भारती
नम्रता, अगदी थोडा वेळापूर्वीच ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. थोड्या वेळापूर्वीच त्यांचं निधन झालेलं आहे. मुंबईतल्या दवाखान्यातच ते गेल्या काही दिवसांपासून उपचार घेत होते. आपल्याला माहिती आहे की तो साधारण पंधरा दिवसांपूर्वी त्यांचा एक फोटो व्हायरल झाला होता. त्यांच्या तब्येतीबद्दल सगळ्यांना तेव्हापासून काळजी वाटत होती आणि सतत विनोद खन्ना यांची प्रकृती फार जास्त खराब आहे अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या कुटुंबियांकडनंही वारंवार सांगितलं जात होतं की नाही, प्रकृती स्थिर आहे. मात्र आज काही वेळापूर्वीच त्यांनी मुंबईतल्या दवाखान्यात अखेरचा श्वास घेतलेला आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. मात्र आता पुढे कशा पद्धतीने त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार, कुठे होणार, काय होणार ही माहिती अजूनही त्यांच्या नातेवाईकांनी, घरच्यांनी कुणालाही दिलेली नाहीये. नम्रता.
भारती धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे सुप्रसिद्ध अभिनेते विनोद खन्ना यांचं मुंबईमध्ये निधन झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची तब्येत खालावलेली होती. किडनीच्या विकाराने ते ग्रस्त होते. त्यांना किडनी ट्रान्सप्लांटची सुद्धा गरज असल्याची चर्चा काही वेळा सोशल मीडियामध्ये होती. त्यांचा एक फोटो सुद्धा व्हायरल झाला होता. त्यानंतर उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र त्यांच्या कुटुंबियांकडून याबाबतीत कोणत्याच गोष्टीची पुष्टी केलेली नव्हती. त्यांची तब्येत ठीक असल्याचं वारंवार त्यांच्याकडून सांगण्यात येत होतं. मात्र आज अखेर मुंबईमधल्या हॉस्पिटलमध्ये सुप्रसिद्ध अभिनेते विनोद खन्ना यांनी वयाच्या सत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांची कारकीर्द खूप मोठी राहिलेली आहे. म्हणजे अगदी ऐंशीच्या दशकापासून ते अगदी नुकत्याच सलमान खान सोबतच्या दबंग चित्रपटापर्यंत ते अभिनय करत राहिलेले होते आणि दर्जेदार अभिनय यासाठी ते बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध होते. त्यांची दोन मुलं सुद्धा ही बॉलिवूडमध्ये अभिनेता आहेत. त्यांचा थोरला मुलगा अक्षय खन्ना, त्याचबरोबर राहुल खन्ना हा देखील त्यांचा मुलगा जो आर्किटेक्ट आहे, त्याचबरोबर अभिनय क्षेत्रात सुद्धा आहे.
त्यांचे विविध चित्रपट गाजलेले आहेत. अमर अकबर अँथनी हा त्यातलाच एक चित्रपट. नुकतंच अगदी नुकतीच काही चित्रपटांची नावं घ्यायची झाली तर सलमान खान सोबतचा दबंग, ज्यामध्ये त्यांनी सलमान खानच्या वडिलांची भूमिका केलेली होती. मेरे अपने हा देखील त्यांचा एक गाजलेला चित्रपट. अनेक चित्रपटांची नावं घेता येईल. मुकद्दर का सिकंदर हा देखील चित्रपट त्यांच्या भूमिकेसाठी त्यांचं विशेष कौतुक झालेलं होतं या चित्रपटामध्ये. सहा ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांचा जन्म झालेला होता पाकिस्तानातल्या पेशावरमध्ये आणि त्यानंतर त्यांचं कुटुंब भारतात आलेलं होतं आणि आज त्यांचं निधन झालेलं आहे. काही काळ ते राजकारणात सुद्धा होते. त्यांचं करिअर हे एकोणीसशे अडुसष्ट साली सुरू झालेलं होतं. पंज पंजाबी फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. मन का मीत हा चित्रपटाने त्यांचं करिअर सुरू झालेलं होतं. त्यानंतर त्यांची कारकीर्द ही बहरत गेली. राजकारणात सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षाशी ते काही काळ संलग्न होते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केलेला होता. ते निवडून आलेले होते गुरदासपूर मतदारसंघातून आणि एकोणीसशे नव्याण्णव साली ते पुन्हा एकदा त्याच मतदारसंघातून निवडून आलेले होते. दोन हजार चार साली जे पुनर्निवडणूक झालेली होती गुरदासपूरमध्ये त्यानंतरही ते निवडून आलेले होते. मात्र दोन हजार नऊ साली त्यांचा पराभव झाला होता. राजकीय कारकीर्द सुद्धा त्यांची मोठी राहिलेली आहे. ओशोचे ते शिष्य होते. ओशोंची फिलॉसॉफी ते फॉलो करत असत. ओशो रजनीश यांची फिलॉसॉफी.